नमस्कार, मी ज्योती आपल्या ज्योती पटेकर किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने आषाढ महिन्यात केल्या जाणाऱ्या कापण्या करणार आहोत. ते सुद्धा अगदी बाजरीच्या पिठाच्या करणार आहोत, त्या खमंग आणि खुसखुशीत करणार आहोत. तर नगर भागात केल्या जाणाऱ्या ह्या खुसखुशीत आणि खमंग bajrichya kapnya आज करणार आहोत. तर त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया.
तर आपल्याला कापण्यांचं पीठ मळायचं आहे, तर त्यासाठी इथे गुळाचं पाणी करायचं आहे, म्हणजे गुळवणी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी एक कप गूळ घेतलेला आहे आणि तेवढंच मी इथे एक कप पाणी घातलेलं आहे यामध्ये. आता ह्या पाण्याला आपल्याला छान उकळी काढायची आहे. ह्याचा पाक वगैरे आपल्याला करायचा नाही, तर फक्त गूळ ह्यामध्ये विरघळला पाहिजे इतपतच आपल्याला ह्याला गरम करायचं आहे. तर इथे पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपला गूळ पूर्ण ह्यामध्ये विरघळलेला आहे. आता आपण हे भांडं खाली उतरवून घेऊया आणि हे एक पॅन ठेवूया आणि पॅनमध्ये आपण दोन चमचे तूप घालायचं आहे. तर तुपाचं मोहन घालायचं आहे आपल्याला पिठामध्ये, तर त्यासाठी हे तूप आपल्याला विरघळवून घ्यायचं आहे. तर तूप छान असं विरघळलेलं आहे आणि गरमसुद्धा झालेलं आहे. तर आता आपण कापण्यांचं पीठ मळायला इथे सुरुवात करूया. तर कापण्यांचं पीठ मळण्यासाठी मी इथे बाजरीचं अगदी मो-, दोन मोठ्या वाट्या पीठ घेतलेलं आहे, म्हणजे दोन कप मी इथे भरून पीठ घेतलेलं आहे. आता पिठाला थोडंसं चिकटपणा येण्यासाठी मी अर्धा कप फक्त इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे छान आपण मिक्स करूया. फक्त जर तुम्हाला ग-, बाजरीच्याच करायच्या असेल कापण्या तरीसुद्धा करू शकतो, परंतु काय होतं फक्त बाजरीचं आपण जेव्हा पीठ लाटतो ना तर त्याला चिरा जातात. आता यामध्ये चवीनुसार अगदी किंचित मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे. तुम्ही इथे तुम्हाला जर हवं असेल तर सुंठ पावडर किंवा बडीशेपची पावडरसुद्धा वाटून घालू शकता, त्यानेसुद्धा अगदी छान चव येते ह्याला आणि अगदी सुगंध सुंदर येतो. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला ह्या पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे आपण अगोदर तूप गरम करून घेतलं होतं ना ते घालायचं आहे आणि पु-, संपूर्ण पिठाला आपल्याला हे तूप छान असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या पिठामध्ये सर्व तूप मिक्स होईल. हे तुपाचं मोहन थोडंसं गरम होतं तर तेच आपण घातलेलं आहे. अगदी कडकडीसुद्धा नको आहे आपल्याला, तर थोडंसंच गरम आहे. आता ह्या पिठाला छान अशी मूठ वळते आहे, म्हणजे आपलं तुपाचं जे मोहन घातलं आहे ते अगदी बरोबर आहे. आता त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये गुळाचं जे आपण पाणी करून ठेवलं होतं ते थोडं थोडं अंदाज घेत घेत आपल्याला घालायचं आहे. सर्व एकदम नाही घालायचं, तर थोडं थोडं घालायचं आहे, नाहीतर मग काय होतं आपलं पीठ पातळ होऊन जातं आणि मग आपल्या कापण्या आहेत त्या चिवट होतील. तर अगदी थोडं थोडं पाणी घालत अंदाज घेत घेत आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर फक्त गुळाच्या पाण्याचाच आपल्याला वापर करायचा आहे, साध्या पाण्याचा वापर यामध्ये अजिबात करायचा नाही. आणि जे गुळाचं पाणी आहे ते अजूनसुद्धा थोडंसं कोमट आहे. आता आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी छान याला गोळा करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता चपातीच्या गोळ्यापेक्षा थोडंसं हे पीठ मी घट्टच मळून घेतलेलं आहे. पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. आता थोडंसं आपल्याला तुपाचा हात लावून हे पीठ छान असं पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे आणि ह्याला पाच ते सात मिनिटं आपण बाजूला ठेवूया.
तर ह्या पिठाला जास्त वेळ भिजवून ठेवायची वगैरे काही गरज लागत नाही. आता हे पिठाचे आपण चार गोळे करून घेणार आहोत. तर जेवढ्या आकाराच्या तुम्हाला कापण्या करायच्या असतील तर त्या गोळे तुम्ही तोडून घेऊ शकता. तर मी इथे मध्यम आकाराच्या करणार आहे. जास्त पातळसुद्धा कापण्या करायच्या नाही किंवा जास्तसुद्धा जाड करायच्या नाही, तर मीडियम साईजच्या करायच्या आहेत. तर जास्त पातळ केल्या तर ज्या कापण्या आहेत त्या चिवट किंवा वातड होऊ शकतात आणि जास्त जर जाड केल्या तर मग त्या आतून शेकणार नाहीत आणि मग कच्च्या राहतील. तर आपण मध्यम साईजचीच ही पोळी लाटून घेणार आहोत. आणि इथे आपण गव्हाचं पीठ मिक्स केल्यामुळे तुम्ही पाहू शकता ह्या पिठाला म्हणजे ह्या ज्या पोळी आपण लाटतो आहोत त्याला अजिबात चिरा जात नाहीयेत. तर आता इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. आपण इथे वरून खसखस लावणार आहोत. तर तुम्हाला हवं तर तुम्ही इथे पांढरे तीळसुद्धा लावू शकता, त्याने अगदी कापण्या सुंदरसुद्धा दिसतात आणि चवीलासुद्धा छान लागतात. आता आपल्या इथे खसखस लावून झालेली आहे. वरून थोडंसं लाटणे फिरवायचं आहे, म्हणजे हे खसखस आहे ते आतमध्ये ह्या पोळीला छान चिकटली जाईल. आता इथे आपली पोळी पूर्ण लाटून झालेली आहे. तर आता आपण ही कट करून घेऊयात. तर कापण्यासाठी आपल्याला ज्या आकाराची तुम्हाला कापण्या आवडतात त्या आकारात कापून घ्या. मी इथे डायमंड शेपमध्ये ह्या कट करणार आहे. तर तुम्ही चौकोनी आकारामध्ये तुम्हाला हव्या असतील तर तशा देखील तुम्ही कापून घेऊ शकता. तर इथे आपल्या कापण्या सुंदर अशा तयार झालेल्या आहेत आणि मी अगदी थोड्याशा जाड ठेवलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण ह्या ताटामध्ये सर्व काढून ह्या कापण्या तयार करूयात. इथे मी तेल गरम करण्यासाठी अगोदरच ठेवलं होतं, तर तेल छान गरम झालेलं आहे. आता मध्यम आचेवर आपल्याला ह्या कापण्या छान तळून घ्यायच्या आहेत. ह्या कापण्या तळायला जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी चटकन ह्या तळल्या जातात. तर जेवढ्या तुमच्या कढईमध्ये मावत आहेत तेवढ्या तुम्ही तळून घेऊ शकता. आता छान या तळल्या गेलेल्या आहेत, अगदी सुंदर रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे आपण काढून घेऊयात. तर इथे आपल्या कापण्या अगदी छान अशा तयार झालेल्या आहेत. हे पहा, इथे मी थंडसुद्धा करून घेतलेले आहेत आणि अगदी खुसखुशीत झालेले आहेत. हे पहा, ते एक कापण्या आपण तोडून पाहूया. हे पहा, अगदी सुंदर आणि खुसखुशीत. आणि ह्या कापण्या ना आठ ते दहा दिवस किंवा पंधरा दिवससुद्धा छान टिकतात. तर तुम्हीसुद्धा माझी ही रेसिपी एकदा नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ज्योती पटेकर किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.